खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली जोल्ले ग्रुपकडून एकसंबा बिरदेव यात्रेनिमित्त मलिकवाड माळावर आयोजित बैलगाडी शर्यत मैदान दानोळीच्या बंडा खिलारी यांनी अवघ्या सतरा मिनिटं तीन सेकंदात आठ किलोमीटर अंतर पार करत अकरा लाख रुपयांच्या बक्षिसावर आपलं नाव कोरलं. लाखो शर्यत शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या अटीतटीच्या शर्यती अनुभवायस मिळाल्या. गेल्या महिनाभरापासून लाखो शर्यत शौकीनांमध्ये उत्सुकतेचं वातावरण निर्माण केलेल्या जोल्ले ग्रुपच्या शर्यती आज लाखोंच्या उपस्थितीत पार पडल्या. विना लाठीकाठी जनरल बैलगाडी शर्यत स्पर्धेत अवघ्या सतरा मिनिटं तीन सेकंदामध्ये दानोळीच्या बंडा खिलारे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. बाळू हजारे शिरूर यांच्या बैलजोडीनं सतरा मिनिटं दहा सेकंदात द्वितीय क्रमांक पटकवत पाच लाख, सचिन पाटील यांनी तृतीय क्रमांकासह तीन लाख, तर उमेश जाधव पळशी यांच्या बैलगाडीनं चतुर्थ क्रमांक पटकावत दोन लाखाचं बक्षीस मिळवलं. कर्नाटक मर्यादित बैलगाडी शर्यतीत अजित देसाई यरगट्टी यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक, दर्याप्पा संगप्पा पुंडीबेस मजलट्टी द्वितीय, महादेव गजबर मलिकवाड तृतीय, तर हुवन्ना माने अभियाळ तालुका अथनी यांनी क्रमांक पटकावून अनुक्रमे पाच लाख, तीन लाख, दोन लाख आणि एक लाख रुपयांच्या बक्षिसाचे मानकरी ठरलेत. घोडागाडी जनरल शर्यतीत सांगलीवाडी मंगल घोडागाडीनं प्रथम, मेजर रुस्तम येडूरवाडी द्वितीय, लगमान्ना तृतीय, तर रमेशवाडी कारंदवाडी रमेश पाटील कारंदवाडी तालुका वाळवा यांनी चतुर्थ क्रमांक मिळवला आहे. विजेत्यांना अनुक्रमे एक लाख पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार आणि पंचवीस हजारांची बक्षिसं देण्यात आली आहेत. कर्नाटक मर्यादित घोडागाडी शर्यतीत शिवाजी सडके बा सौंदत्ती, मारुती घस्ते संकेश्वर, दत्तू पाटील कुन्नूर आणि बाबासाहेब पाटील नांगनूर यांच्या गाड्यांनी अनुक्रमे प्रथम ते चतुर्थ क्रमांक पटकावलेत. विजेत्यांना अनुक्रमे एक लाख पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार आणि पंचवीस हजार रुपयांची बक्षिसं वितरित करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमात इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हळवणकर, अभिनय महास्वामी, आमदार शशिकला जोल्ले, हाल शुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील यांनी मनोगत व्यक्त करत अण्णासाहेब जोल्ले व जोल्ले ग्रुप यांच्या कार्याचा आढावा घेतला. खासदार अण्णासाहेब जोल्ले, निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले, बसवप्रसाद जोल्ले, माजी आमदार सुरेश हळवणकर, रवी हंजी, हाल शुगरचे अध्यक्ष एम पी पाटील, इचलकरंजीचे हिंदूराव शेळके, शरद जंगटे, आप्पासाहेब जोल्ले, एकसंबा शर्यत कमिटीचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं. कर्नाटक महाराष्ट्रातील विविध भागातून एकसंबा शर्यत मैदान पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येनं शर्यत शौकीन मलिकवाड माळावर उपस्थित होते. त्यामुळे एकसंबा, सदलगा, मलिकवाड, नंदी, नेज, नागराळ गावांना जोडणाऱ्या रस्त्यांवर मोठी गर्दी पाहायला मिळाली. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.